द्यायचं आहे द्यायचं सगळ्यांना द्यायचं आहे नमस्कार सगळ्यांना. तर आता संध्याकाळचा टाईम झाला म्हणजे आता वाजलेत सहा वाजले असते तर वहिनींनी वहिनींनी छानपैकी चहा केलाय सगळ्यांना चहा दिला.
हम्म, साडेपाच वाजले असतील.
इकडे कारलं चिरले कारलं शिजायला टाकायचे. आणि अजून काय भाजी करायची?
शेपाची भाजी कारलं तळायचे आपल्याला.
शेप हा शापूची भाजी आहे आणि थोडीशी घेवड्याची शेंग करायची.
हा.
चिवाला चहा दे आधी तिचं गाणं बंद होईल म्हणजे.
हम्म.
तर चाललंय. काय म्हणता वहिनी मग?
काय नाही चाललाय स्वयंपाक लवकरच कारण की शंकरपाळ्या करायच्यात आपल्याला.
हा ऑर्डर आहे शंकरपाळ्याची.
मिठाच्या गोड.
म्हणजे खारी शंकरपाळ्या आणि गोडवाले शंकरपाळ्या करायच्यात.
हो धर बाळा. हम्म आणि शेव करायची.
आणि मिठाची शेव म्हणजे आपण जी चिवड्याला शेव पाडतो ती शेव ही करायची.
हा.
शेव पाडून नाही फक्त शेवच पाडून द्यायची ना.
हम्म. शे फक्त शेव पाहिजे त्यांना पाडून. शेव पण म्हणजे कसं जे आम्हाला येते ते आम्ही सगळं तुम्हाला बनवून देतो. मिठाचं शंकरपाळ्या एक किलो अं, शेव एक किलो परत गोड शंकरपाळे एक किलो चिवडा एक किलो रव्याचे लाडू एक किलो असं त्यांची मोठी ऑर्डर आहे.
ऑर्डर.
धपाट्याचं पीठ दोन किलो हे सगळं बनवून द्यायचे त्यांना. तर हे ह्या उद्या जाणार आहेत एक दोनच्या दरम्यान एक दोनच्या. मग त्याच्या अगोदर म्हणलं सकाळी दोन तीन पदार्थ आणि आता दोन तीन पदार्थ बनवले की झालं. चिवडा तर काय आपण कालच बनवलाय.
चिवडा ताजाच केला.
फक्त दुसरं हो.
हां. तर चाललंय असं मस्त मध्ये वहिनींनी चहा केलाय. आणि मला आज सकाळच्या व्हिडिओला बऱ्याच कमेंट आल्या बरं का. तर कसं असतं माहिती आहे का? तुम्हाला काय माहीत नसतं. माहीत नसतं आणि तुम्ही आपला अंदाज लावून कमेंट करता. पण मी काय एवढं लक्ष नाही देणार आहे पण तुम्हाला एकच सांगेन एखाद्या माणसाचं एकदा खपून घ्यायचं असतं दोनदा खपून घ्यायचं असतं तीनदा घ्यायचं असतं आणि चौथ्यांदा गेलं उडत म्हणायचं असतं. आहे का नाही वहिनी? हां उडत गेलं म्हणायचं असतं एवढंच सांगेन मी. तर असू द्या या सगळ्यांनी चहा प्यायला. तुम्ही कमेंट करता तुम्हाला जे तुमच्या म्हणजे मनाला वाटतं ते करत असाल. पण जाऊ दे. हा विषय संपलेला आहे आपल्याकडून तर त्याच्यामुळं काय वाढवायला आपल्याला पण इंटरेस्ट नाही त्यात. फक्त तेवढं सांगेन मी तुम्हाला. बाय. तुम्हाला पण घ्या की चहा.
घेते ना. आपणला दिल्या अगोदर त्यांना सामान आणायला जायचंय ना.
बाजार आणायचा आहे बाकीचं बेसन पीठ वगैरे आहे घरचं.
कारण की होता तो संपलाय सामान आपला. सगळं आहे घरचं फक्त ते दुसरं लागतं शंकरपाळ्यासाठी सामान वगैरे ते आणायचंय.
मैदा. मैदा वगैरे तो आणायचा आहे आणि तूप पण संपलंय ना.
हम्म.
तर आता तुपाची बॉटल वगैरे पण आणावं लागेल. मावशींकडून आणते तूप पण आता तिकडे जावं लागेल रानात.
हम्म.
आता बघू आपा काय करतात ते. तर असू द्या.
या चहा प्यायला मस्त असा.
या चहा प्यायला.
आईचं चाललंय पाणी आणायचं.
हां.
भाकरी करून घ्यायची म्हणजे कसा स्वयंपाक लवकर झाला दिवस मावळाच्या आधी की होऊन जाईल.
स्वयंपाक करून मग परत नाही ते पदार्थ बनवायच्यात.
हम्म.
आणि मी पण शिकून घेते. खारी खारी शंकरपाळ्या मी केल्या नाहीत अजून.
<laughs>
गोडवाल्या केल्यात. खारी शंकरपाळ्या केल्या नाही.
खाली शंकरपाळ्या आम्ही दिली ना दहा बारा किलोची ऑर्डर बनवून दिली.
खारी शंकर म्हणजे हा खारी शंकरपाळ्याच म्हणतात त्याला.
एक हा. जिरे टाकून मीठ टाकून बनवायचे असतात त्या असे कुरकुर कुरकुर लागते छान.
थोडीशी जिरी आणि ओवा. ओवा असं थोडीशी पावडर करायची आणि ते मग टाकायचं.
ओवा जिरी मीठ. हम्म.
तूप बीप टाकून मळण वगैरे लाटून तळून घ्यायचं हा.
द्यायचं हा.
बघते मी रेसिपी आणि व्हिडिओत पण दाखवेन तुम्हाला. खारी शेंगदाणा शेंगदाण्याची. खारी शेंगदाणा नाही.
खारे शंकरपाळ
खारी शंकरपाळ्याची आणि गोड शंकरपाळ्याची पण ऑर्डर आणि नंतर अजून काय बनवायचं आपल्याला?
दोन्ही पण.
मिठाची शेव बनवायची.
हा मिठाची शेव.
तर आपण चिवड्यात वगैरे टाकतो ती शेव. कशी बनवती ती बघू आपण आज.
त्यांना पाहिजे मिठाची बहुतेक छोट्या मुलांसाठी हवी असेल.
हां.
कसं घरगुती तेल वगैरे आपण सगळं स्वच्छ वापरतो स्वच्छता त्याच्यामुळे त्यांनी घेतली आहे मिठाची.
तेल कोणतं असतं? जेमिनी.
जेमिनी रिफाईंड ऑइल असतं.
जेमिनीचं असतं. आमच्या इकडे शेंगदाण्याचं वगैरे तेल मिळत नाही. मग आम्हाला बारामतीला जावं लागतं.
जेमिनीच आणतो आणि एखादं ताई एका ताई साहेबांनी म्हणलं ताई आम्हाला सूर्यफुलातलं पाहिजे तर ते पण बनवून देतो.
उद्या कवा द्यायची?
म्हणजे तुम्हाला जे इच्छा असेल ते.
बरं असं
आणि तिथवर गाडी कशा न्यायची?
या चहा प्यायला. चहा प्यायचा का तुला? चहा. चहा प्यायचा शुभ्राला आमच्या गेली.
चल.
हो तिला पण चहा द्या.
देते देते. हा ये. ये देते बाबू.
चल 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 चल. चला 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 चला. इकडून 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 ये. चहा प्यायचं शुभ्राला आमच्या तर. बाय. व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय बाय सगळ्यांना.